नमस्कार. महाराष्ट्र ही संतांची भूमी आणि भारत हा नीतिमूल्यांचा देश म्हणून जगभर ओळखला जातो. अशाच पद्धतीने आज महाराष्ट्रामध्ये संत तुकाराम महाराज यांची जयंती विविध ठिकाणी साजरी केली जात आहे. याचाच एक भाग म्हणून अमेरिकेत देखील आपल्या नांदेड येथील लोह्याचे मूळचे असणारे सेवानिवृत्त नियोजन अधिकारी शुभमंगल व्यंकटराव काळे यांचे सुपुत्र, अमेरिकेत असणारे त्यांचे पुत्र सचिन काळे यांनी देखील गेल्या तीन वर्षापासून अमेरिकेत तुकाराम महाराजांची बीज साजरी करत आहेत. नांदेड येथील मूळचे लोह्याचे असणारे सेवानिवृत्त नियोजन अधिकारी शुभमंगल व्यंकटराव काळे यांनी आपल्या राहत्या निवासस्थानी अशोकनगर नांदेड येथे तुकाराम महाराजांची बीज साजरी केली आणि त्यांच्या मुलांनी अमेरिकेत बीज साजरी केली. तुकाराम महाराज बीज निमित्त केशव महाराज पालमकर यांचे कीर्तन ठेवण्यात आले होते. या कीर्तनाचा अनेकांनी लाभ घेतला. शुभमंगल व्यंकटराव काळे यांना एक मुलगा व एक मुलगी असून मुलगा अमेरिकेत अमेरिकन एक्सप्रेस कंपनीत व्यवस्थापक या उच्च पदावर कार्यरत आहे व त्यांच्या स्नुषा अमेरिकेत प्रसिद्ध उद्योजिका आहेत. त्याचबरोबर शुभमंगल व्यंकटराव काळे यांची मुलगी व जावई नायब तहसीलदार या पदावर कार्यरत आहेत. शुभमंगल व्यंकटराव काळे यांनी नंदीग्राम न्यूज चॅनलशी प्रतिक्रिया देताना सांगितले की, आमच्या वाडवडिलांपासून ही तुकाराम महाराजांची बीज साजरी केली जाते. त्यांचाच वसा मी पुढे कायम ठेवत मी ही ही परंपरा कायम ठेवली असून दरवर्षी मी तुकाराम महाराजांची बीज साजरी करत असतो, असे त्यांनी आपल्या प्रतिक्रियामध्ये मत व्यक्त केले.
बुधवारी होता. महाराज म्हणले आपण नाही आज, आपण गुरु. हा पहिल्याच्या वारसा त्यांच्या घरामध्ये लोकांना आणि हे सगळं चित्र.
जगद्गुरु तुकाराम महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज वैकुंठ गमन सोहळा यावर्षी नांदेड शहरामध्ये होतोय. बरीच वर्षे झाली श्री शुभमंगल जी काळेसाहेब यांनी या नांदेड शहरामध्ये येऊन जगद्गुरू तुकाराम महाराज वैकुंठ गमन सोहळा हा सेवा म्हणून करतायत. त्यांच्या वडिलाची परंपरा आहे, माझ्या वडिलाची मिराशी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, याप्रमाणे त्याच्या वडिलांनी सुद्धा जगद्गुरू तुकाराम महाराजांची सेवा, भगवंताची सेवा केली. आजही ती वडिलांचा वारसा म्हणून सहज वडिला होती सेवा, म्हणूनही पूजितो या देवा, तुका म्हणे भावासाठी धनी घ्या कोणी. त्यानिमित्तानं ते वैकुंठ गमन सोहळा नांदेड शहरामध्ये करतात, चांगल्या पद्धतीने करतायत. पंधरा वर्ष झालं आम्ही नांदेडमध्ये हा सोहळा पूर्ण करतोय. ती करतायत, अन्नदान करतात, नामस्मरण करतात, चार पाचशे लोकांचा स्वयंपाक त्यांच्याकडे होतोय. चांगल्या पद्धतीचा स्वयंपाक, जेवण चांगलं करतात आणि सगळा परिवार, त्यांची पहुणी मंडळी, मित्रमंडळी, त्यांचं गुरुमंडळ, पारणेकर महाराजांचं मंडळ आहे, त्यांचं शिष्यमंडळ, तेही पण सगळे ते येतात. ते पारणेकर महाराजांचे शिष्य आहेत आणि त्यांची भक्तमंडळीसुद्धा सगळे येतात आणि हा सोहळा संपन्न करतात. या सोहळ्याला नांदेड शहरातील पुरुष मंडळी, स्त्री मंडळी, शेजारी स्त्री मंडळी, महिला मंडळी आणि पुरुष मंडळी सगळे येऊन याचा स्वाद घेतात. सगळे येऊन या सोहळ्यामध्ये आनंद द्विगुणित करतात, आनंद घेतात, आनंद देतात. त्यांचा परिवारसुद्धा सगळा आनंद घेतोय, देतोय. आणि यांची त्या परिवाराला फार भगवंताचे म्हणजे जगद्गुरू तुकाराम महाराजांचे आशीर्वाद आहेत आणि ही त्यांची वारसा परंपरा त्यांनी चांगल्या पद्धतीने टिकवावी, चालवावी. भगवंत परमात्मा जगद्गुरू तुकाराम महाराज त्यांना हा आशीर्वाद देतात, दिलेला आहे. हा उत्तरोत्तर जीवनात त्यांनी असंच करावं आणि आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्यावं अशी त्यांना विनंती करतो आणि दोन शब्द माझे संपवितो.
महाराज की जय. ही जी तुकाराम महाराजाची सेवा आहे ती माझ्या आजोबापासून वडील मी स्वतः करतो. यापुढे सुद्धा माझा मुलगा अमेरिकेत आता सध्या तुकारामाची सेवा करत आहे. हीच आमच्या कुटुंबाला लागलेली मिळालेली आशीर्वाद आहेत. हेच आशीर्वाद आम्हाला पुढे चालावेत, हीच जगद्गुरू तुकाराम चरणी प्रार्थना करतो आणि हे मागणं मागतो.